पराभवाचे खडे चारले. पाकिस्तानची धूळधाण उडवत अतिशय शानदार असा विजय हा भारताच्या टीमनं नोंदवला आणि त्याबरोबरच आपल्या देशभक्तीचं प्रदर्शन करत सूर्यकुमार यादव असेल किंवा इतर खेळाडू असतील, त्यांनी पाकिस्तानच्या मंत्र्याच्या हातून विजयाची ट्रॉफी घ्यायला नकार दिला. ट्रॉफी हातात असल्याची फक्त ॲक्शन केली, पण पाकिस्तानच्या मंत्र्याच्या हातून विजयाची ट्रॉफी स्वीकारण्यापेक्षा आम्ही विना ट्रॉफीचा विजयाचा उत्सव साजरा करू अशी कणखर भूमिका घेणाऱ्या भारतीय क्रिकेट टीमचं मी मनापासून अभिनंदन करते. पाकिस्तान हा युद्धाच्या भूमीवरती हरो किंवा क्रिकेटच्या मैदानात हरो, पाकिस्तानच्या पराभवाचा प्रत्येकाला आनंद होतो, पण पाकिस्तान हरला याचं दुःख संजय राऊतला होतंय आणि त्यामुळेच विजयी झालेल्या भारतीय टीमचं साधं अभिनंदन करणं एवढं सुद्धा मनाचं औदार्य त्यांनी दाखवलं नाही. इतका मनाचा कद्रूपणा हा कामाचा नसतो. सूर्यकुमार यादव यांनी बक्षिसाची रक्कम सुद्धा भारतीय आर्मीसाठी आणि भारताच्या भूमीवरती ज्या वेळेस त्या पाकड्यांनी हल्ला केला, निरपराध नागरिक पहलगाममध्ये शहीद झाले, त्यांच्या मदतीसाठी ती बक्षिसाची रक्कम दिली. यामधून सुद्धा त्यांनी आपली संवेदनशीलता दाखवून दिलेली आहे. त्यामुळं ये नया भारत है, ये देखेगा नहीं, ये घुसेगा और मारेगा. ज्याप्रमाणे आर्मीनं पाकिस्तानच्या भूमीवरती घुसून ऑपरेशन सिंदूर घडवलं, अगदी त्याचप्रमाणे भारताच्या त्या क्रिकेट टीममधल्या खेळाडूंनी पाकिस्तानला नेस्तनाबूत केलं क्रिकेटच्या या सामन्यामध्ये, याचा सगळ्या भारतीयांना आनंद होतो.
ताई, शिवसेनेची दसरा मेळाव्याची तयारी कशी चालू आहे?
शिवसेनेचा दसरा मेळावा हे शिवसेनेचं वैभव आहे. मागील तीन वर्षांपासून माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा दसरा मेळावा साजरा होतोय आणि आपण बघू शकत असाल की दरवर्षी गर्दी, शिवसैनिकांचा प्रतिसाद हा जास्त वाढतोय. त्यामुळे याही वर्षी एका बाजूला मराठवाड्यावरती कोसळलेल्या अस्मानी संकटाचं सावट जरी दसरा मेळाव्यावरती असलं तरी सुद्धा मराठवाड्यातला खचलेला शेतकरी पुन्हा उभा राहावा, महाराष्ट्रभरातल्या प्रत्येक शिवसैनिकाला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचं सोनं द्यावं यासाठीचा हा दसरा मेळावा हा अत्यंत जल्लोषामध्ये पार पाडेल आणि प्रत्येक शिवसैनिकाला नवसंजीवनी देण्याचं काम माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे त्यांच्या भाषणातून करतील असा आम्हाला विश्वास आहे.
तर होणारा दसरा मेळावा हा निवडणुकीच्या आधी होतोय, तर दसरा मेळावा केंद्रस्थानी ठेवून हा मेळावा होणार आहे का शिवसेनेचा यावेळेसचा?
दसरा मेळाव्याच्या केंद्रस्थानी फक्त आणि फक्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार असतील. दसरा मेळाव्याच्या केंद्रस्थानी भगवा विचार असेल. दसरा मेळाव्याच्या केंद्रस्थानी शिवसैनिकांची अस्मिता आणि आमचा स्वाभिमान असेल. होय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत. नेत्यांच्या निवडणुका झाल्या, येणाऱ्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत. मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे ज्वलंत विचार आपल्या भाषणामधून मांडतील आणि कानाकोपऱ्यापासून, चांद्यापासून ते बांद्यापासून येणाऱ्या प्रत्येक शिवसैनिकाला, प्रत्येक कार्यकर्त्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लढण्यासाठी स्फुरण देण्याचं काम या दसरा मेळाव्यामधून नक्कीच होईल.
संजय राऊतांनी आज परत टीका केली की शेतकऱ्यांची किंवा पूरग्रस्तांची मदत केली म्हणजे उपकार केले का, अशी जाहीर टीका त्यांनी परत शिवसेनेवर केली आज.
या संजय राऊतांनी कधी पाच रुपयाचा बिस्किटाचा पुडा तरी कुणाला दिलेला आहे का? समाज माध्यमांवरती काही फोटो व्हायरल होत आहेत की उद्धव ठाकरेंनी जो दौरा केला त्याच्यामध्ये संजय राऊत गाडीत बसून काजू बदाम वगैरे खात आहेत. मग ही शेतकऱ्यांच्या दुःखाची त्यांनी चालवलेली थट्टा आहे का? अहो, स्वतः काहीच करायचं नाही, स्वतः स्वतः कुणाला साधी पाण्याची बाटलीची मदत करायची नाही, स्वतः एक किलो तांदूळ कधी कुणाला द्यायचं नाही आणि करणाऱ्यांच्या वरती टीका करणं हे ढोंग आहे, हे नाटक आहे, हे शेतकऱ्यांच्या जखमांवरती चोळलेलं मीठ आहे. त्यामुळे संजय राऊतांनी महाराष्ट्र संकटात असताना अशी बेताल बडबड करू नये.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.